Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
मोहोळ तालुक्यात धक्कादायक घटना गोरक्षकच्या नावाखाली काही शॉर्टकट मार्गाने पैसे कमवण्याचा मोहोळ तालुक्यात व्यवसाय चालू. मोहोळ तालुक्यातील हराळवाडी येथील शेतकऱ्याच्या शेतामधील बांधलेले जनावर शेतकरी शेतामध्ये नसताना गोरक्षकांनी बेकायदेशीर जनावरे कामती पोलीस स्टेशन येथे नेऊन खोटे गुन्हे दाखल करून कामती पोलीस स्टेशनच्या ताब्यात देऊन एक म्हैस गोरक्षक यांनी गायब केली आहे व शेतकरी हवालदिल होऊन रडत होता. मला योग्य तो न्याय मिळावा यासाठी व यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा असं शेतकरी बोलत होते.
मला सांगा तुमची आता ग- जनावर तर पोलीस स्टेशनला आणलेली आहे ते त्यांनी आणले तुमच्या शेतातून आणलेत
हा
हो
हम्म.
आता तुमचं पुढील प्रतिक्रिया काय असेल?
साहेब, पूर्ण मोहोळ तालुक्यामध्ये ह्या रोग गोरक्षकवाल्यांनी एकदम म्हणजे चुकीच्या मार्गाने जनावर गोळा करायलेत आणि पोलीस स्टेशन आणून कारवाई करायलेत.
आणि त्यांचा बिझनेस झाला त्यांचं हे पैसे कमवायचं फुकट.
आणि त्यांचं त्यांचं बिझनेस झालाय साहेब एक. की पैसे कमवण्याचा सोर्स आहे. रस्त्याला जनावर नाही भेटले तर कोणातरी शेतीवर जावं, धाट टाकावं, तिथून जनावर आणावं, खोट्या कंप्लीट करावं, अशा पद्धतीनं गुन्हा दाखल करून पैशाची मागणी करून एक मोहोळ तालुक्यात पूर्ण टोटल व्यापाऱ्यांना, समाजांना, प्रत्येक घटकांना त्यांनी छळण्याचा प्रयत्न चालू करत. कोणी शेतकरी जरी जनावर जर बाजारात चालली तर ते ताडून त्याची चौकशी करून त्यांना मारहाण कर, मोबाईल घे, पोलीस चौकीला आण, एफ आर दाखल कर, अशा चुकीच्या पद्धतीनं या गोरक्षकवाल्याचं काम चालू आहे.
पैसे पैसे कमवायचं जे कमवायचं फुकट पैसे भेटते ते कष्टाचे पैसे कमवा म्हणावं.
पैसे एक साईड बिझनेस काढले साहेब गोरक्षकवाल्याने. फुकट हा?
ह्या गौरक्षकावरती कारवाई होण्यासाठी किंवा तुम्ही काय ॲक्शन घेणार आहेत का?
साहेब सात उद्या सकाळी एस पी ऑफिसला जाऊन प्रत्यक्ष नंदीवाल्या समाज संघटना पूर्ण महाराष्ट्रातनं तिथनं एक अर्ज करून त्यांच्या विरोधात एफ एफ आर दाखल करून आत्महत्येचा इशारा आम्ही एस पी साहेबांना देणार आहोत.
उद्या सकाळी जा आम्ही स्वतः
धन्यवाद. आपलं नाव सांगा.
मारुती रामानंदवाले राहणार हावडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
अं, तुमची ते जनावर कशासाठी आणली ते?
हा जनावर गोरक्षणवाले आणली ती आम्हाला काही माहीत नाही. ती श- रानात बांधलेली तशीच गुरं भरून घेऊन आली.
रानातनं म्हणजे कोणाच्या रानातून?
आम्ही आम्हाला जागा नाही राहायसाठी दुसऱ्याच्या रानात आम्ही गुरं बांधतो.
हां.
मारुती रामानंदीवाले.
मला सांगा गोरे साहेब, शेतकरी तुम्ही आहेत.
हा, शेतकरी आम्ही.
मग तुमची जनावर जी आहे ते आता किती आणली ते?
हा. पाच आणले ते.
पाच जनावर आणली ते.
हा. गाभण तीन आहेत.
मग गाभण असताना गौरक्षवाल्याने तो काय म्हणून जनावर आणली तिथं?
काय आम्हाला कुठलीही कल्पना न देता त्यांनी गुरं अं, गुरं आणली.
रात्री तीन वाजता.
अं, को- कोणाच्या म्हणजे शेतामध्ये कोणाच्या बांधलेली होती?
आमच्या शेजारी एक रान पडाक आहे, त्या पडकातनं गुरं आणली. आम्हाला जागा नाही बांधण्यासाठी आम्ही तिथं पडकात गुरु बांधतोय.
गेल्या
गट नंबर माहिती आहे का त्यांचा काय काय?
गट नंबर आम्हाला माहित नाही समज मारवतन शेत आहे ती.
तुमची स्वतः स्वतःची गुरं देखील तुम्ही तिथंच बांधता ना नाही नाही स्वतःची गुरं देखील तुम्ही तिथंच बांधता
पाथरी हो
हा.
तरी बांधलेलं आहे आतापर्यंत कधी झालं नाही पण आता झाले
कधीच झालं नाही आतापर्यंत कधीच झालं नाही ही गोष्ट.
आता केलंय पण तुमचा आता आक्षेप कोणा गोरक्षकावर
हा.
गोरक्षवर
गोरक्ष गुरु आमचा आक्षेप बाबा त्यांनी भाकड गुरु जर असली त्यांनी बिंदास नेऊ शकतात पण गाभण गुरु जर शेतकरी अशी गपचीप नेत असेल त्याचा फायदा काय त्यांना?
कुठले ते प्रॉपर तुम्हाला नेताना काय विचारले?
काय सुद्धा विचार नाही ते आम्हाला माहित नाही. सकाळी उठून सकाळी उठल्यानंतर आम्हाला माहित झाले ती गुरं नेलीत.
तुमचं I card वगैरे बघितलं तुम्ही
काय आय कार्ड नाही बी कार्ड नाही काय नाही कुठली गाडी आलती काय आलती आम्हाला काय सुद्धा माहित नाही.
काय उद्या पोलीस चौकीत आलं त्यावेळेस समजलं
मग कधी तुम्हाला
ज्यावेळेस पोलीस चौकीत आम्ही चोरीची केस गुन्हा दाखल करण्यासाठी आल्यानंतर त्यावेळेस आम्हाला गुरं दिसली बाबा इथं गुरं आहेत. अजून एक म्हैस आहे ती म्हैस अजून सापडी नाही.
म्हणजे ते काय म्हणजे परागांत झाली.
हा ती परागण झाली. तशी सहा जनावर होती. एक म्हैस त्यांनी काय केली ती आपल्या गोरक्षवाल्याने आपल्याला माहित नाही ती गोरक्षकवाले.
म्हणजे एक म्हैस एक म्हैस तुमच्या हातून
ते कुठले होते?
हा?
कुठले ते काय माहिती
चोरीला गेलेले
गौरशकवाले कुठले होते?
गोरक्षकवाली कुठली होती काय होती काय माहित नाही आम्हाला.
तुमचे फोटो वगैरे काय घेतले?
फोटो सुद्धा माहित नाही आम्हाला दिसली बी नाही ती गोरक्षवाली.
काय काय नाही
आतापर्यंत दहा वर्ष झाली तिथे गुरु बांधतोय आम्ही. आणि ती
तुम्हाला काय सांगायचं आहे का? सांगा.
साहेब मला काय म्हणायचं आहे, शेतकऱ्याची गुरं विनाकारण त्रास करून गोरक्षकवाल्यांचा कायदा हातात घेऊन जर विनाकारण कायदा न करता कुठल्या कायद्याच्या तरतुदी न नसताना त्यांना कुठल्या ग- बेशिकवर त्यांनी म्हणजे गुरं गरा गुरं घेऊन जातात. एखाद्या शेतकऱ्याला विनाकारण त्रास करून त्यांना सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी लोक थांबलेले आहेत.
त्या सरकार बी जागृत झालं पाहिजे.
सरकार पण जागृत झालं पाहिजे या गोष्टीला त्यांना प्रो- शेतकरी न्यायला का प्रत्यक्ष व्यापारी न्यायला का कसायला चालेल याची चौकशी होऊन त्याची फिर्याद दा- दाखल व्हायला पाहिजे.
पाहिजे की बाबा शेतकरी न्यायला ती का खटकं न्यायला ती? बघून मगच आ, गोरक्षकवाले किती गुरु सांभाळले ते आतापर्यंत
आणि मला काय म्हणायचे ज्या महाराष्ट्रात महाराष्ट्रात गोरक्षक काढलेत त्यात किती जनावर आलेत आणि त्यांची विल्हेवाट काय झाले ह्याची पण चौकशी सरकारकडनं व्हावी.
मग तुम्हाला बोलवलं कोण?
गो आम्ही स्वतःहून आलो चौकशी पोलीस स्टेशनला के- क-
आम्ही स्वतःहून चौकशीला आलो पोलिसांना. भाऊ आमचे जनावर कोण नेले काय चौकशी फिर्याद दाखल करा
तुम्हाला
पोलीस फिर्याद दाखल
हा
का नाही नाही कामठी पोलीस स्टेशनच्या बीट अंमलदार असू द्या किंवा
दाखल कुणी
कुणी नाही कुणी
प्रभारी
सुद्धा बोलून नाही ते
बोलवलं ना आम्ही त- तक्रार दाखल करण्यासाठी आलतो इथं. ज्यावेळेस जनावर इथं
त्यांनी काय सांग
आमची चोरीला गेली ती
सापडलेत
कामठी पोलीस स्टेशन काय बोललो तुम्हाला?
एलसीबी वाल्यांनी आणि गोरक्षकवाल्यांनी इथं काय कारवाई केलेली आहे त्याच्या बाबतीत इथं आणून झाले तुमच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय म्हणून सांगितलं
बर त्यांनी आपल्याला बाबा सूचना करून एखादी रस्त्यावरून जर गाडी जर खटकाला जात असेल त्याला गाडीला धरून तुम्ही अडवून बिंदास गुरं टाका.
आणि प्रत्यक्षात वाहनात नेऊन जर ती गोष्ट करत असेल तर ठीक आहे साहेब मग पण वस्तू तिथे पिकअप नाही काय नाही वस्तू तिथे रानातून आणून घेतलेत
मग Pickup कुठं आहे त्याचं? वाहन कुठं आहे त्या गुरं आणलेली आमच्या रानात जर नसलं बॅरेल जर असलं ती गुरं जर शेतकरी जर म्हणली बाबा ही खटकाला गुरं जाते ती.
सगळ्यात सगळ्यात महत्वाची तक्रार तुमची एकच आहे की त्या आण- आणलेल्या गुरापेक्षा एक तुम्हाला म्हैस कमी आहे
गोरक्षकवर. कमी आहे.
हा कमी आहे एक
एक म्हैस गायब झालेली आहे
गायब झाले
म्हैस गाभे झालेली आहे.
ते गोरक्षकवाल्यानेच गायब केलं असं तुमचं म्हणणं आहे
हो हो
म्हणणं आहे आता सध्या म्हणणं तेच आहे आमची सध्या.
आणि ह्यांच्या गोरक्षावर कारवाई झाली पाहिजे साहेब.
नाही गोरक्षावर कारवाई करणार ते वरिष्ठ करतील पण तुमचं म्हणणं काय आहे आमच्यातून आणलेल्या जनावरपैकी एक जनावर कमी आहे
आणि आमचं मत आहे की बाबा जर कमी आहे सध्या.
कमी आहे
ओके धन्यवाद.
कन्या कमी बी आहे त्यातलं सरकारने आता चौकशी करावं. सरकार आम्हाला ह्याची एका म्हशीचे पैसे भरपाई म्हणून द्यावं. ती जर म्हैस गावली बरं नाही गावली त्यांचे पैसे त्यांनी गोरक्षकवाल्यांनी द्यायचे. आता जी गाबणी गुरं आहे ती जर उद्या गाबणी गुराला जर काय झालं ती गोरक्षक जिम्मेदार राहील नाहीतर सदर होऊन बाबा पूर्ण महाराष्ट्रभर मोर्चा आमच्या नंदवेल समाजचा राहील.
ते आम्हाला मिळालं.